Audio Jungle.
गाई नंतर गजराज बनले फुटबॉलपटू. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत प्राण्यांचे असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात की खरंच प्राणी असे करू शकतात का, असा प्रश्न मनाला पडतो. काही दिवसापूर्वी फुटबॉल खेळणाऱ्या गायीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये एक गाय काही तरुण फुटबॉल खेळत असलेल्या मैदानात पोहोचते आणि मग ती तरुणांच्या गोडक्यातून एखाद्या उत्कृष्ट खेळाडूप्रमाणे फुटबॉलवर ताबा मिळवते. दरम्यान तिच्याकडे असलेल्या फुटबॉलच्या जवळही कोणालाही येऊ देत नाही. आता नुकताच इथे एक खूपच गोड आणि क्यूट व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात जंगलातील विशालकाय प्राणी म्हणजेच हत्ती फुटबॉल खेळताना दिसून आले आहेत. या व्हिडिओमध्ये हत्ती एक मोठ्या बॉल सोबत खेळताना दिसतो. तो गवतावर आरामात उभा असतो आणि त्याची लांब सोंड तो वापरून बॉलला इकडे तिकडे फिरवतो. गजराज महाराज अत्यंत आनंदात बॉल सोबत खेळू लागतात, जे पाहून सर्वच खुश होऊन जातात. व्हिडिओमध्ये हत्तीच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि गोड भाव स्पष्ट दिसून येतो, ज्याने युजर्स सुखावून जातात. पहिल्यांदाच हत्तीला असे फुटबॉल सोबत खेळताना पाहिल्याने इंटरनेटवर हा व्हिडिओ सर्वांचेच लक्ष वेधतो आणि कमी वेळातच व्हायरल होतो. हा व्हिडिओ सेव्ह एलिफंट फाउंडेशनच्या संस्थापिका लॅक चॅलर्ट यांनी शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये दोन्ही हत्तींना त्यांच्या शारीरिक अडचणी असूनही खूप आनंदाने एकत्र बॉल खेळताना दिसून येत आहे. असे व्हिडिओ विशेषतः लोकांना आवडतात, कारण ते आपल्याला हत्तीच्या गोड शांत स्वभावाची आणि त्यांच्या दृढ इच्छाशक्तीचे दर्शन घडवतात. हत्ती शरीराने कितीही मोठे असले तरी त्यांच्यात ते लहानपण कुठेतरी दडलेलं असतंच. इतर प्राण्यांप्रमाणे ते हिंसाप्रेमी नसतात आणि फार सहजपणे ते माणसांमध्ये मिळून मिसळून राहतात, ज्यामुळे लोकांना ते फार आवडतात.